A P N news, सत्य आणि सकारात्मक.
पचास कोणी पच्चीसच निवडो, पचीसेर जाग पाचच निवडो, पण गोट्या भाटा अन बना बुडेर लोटा कनाई मत निवडजो, असे प्रतिपादन राष्ट्रीय बंजारा परिषदेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष vilas rathod यांनी केले. याबाबत सविस्तर असे की बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संत सेवालाल महाराज उत्सव समिती व rashtriy banjara parishad यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम तसेच प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन साजरी करण्यात आली. या प्रसंगी संत सेवालाल महाराज यांनी समाजाला योग्य दिशा देण्याचे काम व अनमोल असे मार्गदर्शन आपल्या वाणीतून गीत, लडी, ढावलो तसेच भजनातून दिले. जतन करो लारेर रूढीन, अंग धोको छ पिढीन, आपल्या रूढी परंपरांचं जतन करा, अन्यथा येणाऱ्या पुढच्या पिढीला धोका होईल, अशा अनेक प्रकारचे सत्य बोल त्यांनी आपल्या समाजाला प्रबोधनाद्वारे सांगितले. अशा प्रकारे त्यांनी समाज घडविला. असे आकाशरूपी महान कार्य करणारे संत शिरोमणी श्री सेवालाल महाराज यांच्या दोनशे पंच्याऐंशीव्या जयंती निमित्त सिडको एन फोर पुंडलिक नगर रोडवरील संत सेवालाल महाराज चौक या ठिकाणी असलेल्या भव्य अशा मंडपामध्ये प्रबोधनात्मक व अन्नदान हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयकुमार भाऊ rathod, माजी उपमहापौर प्रमोद rathod, संभाजीनगर जिल्हाध्यक्ष vilas rathod, उपाध्यक्ष sandip rathod, कार्याध्यक्ष रमेश rathod, शहर अध्यक्ष के एम rathod, शहर उपाध्यक्ष प्रदीप चव्हाण, संघटक मुरलीधर पवार, dilip चव्हाण तसेच दिशा सर्व्हिसेसचे विनोद जाधव व बंजारा समाज बंधू भगिनी बालगोपाल मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. APN news साठी अर्जुन सावत, chatrapati sambhajinagar.
दोन मिनाई आता परमिशन सेवालाल महाराज की जय.
आवाज नाही ना. तुझा आवाज पाहिजे जोरात.
जोरदार टाळी राजूभाऊ rathod सर. तुळशी परिस्थिती कार्यक्रम लिहिते.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.